हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींच्या आणि बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर बघू शकता आज संडे आणि संडे असला म्हणून आपल्याला सुट्टी कधीच नसते. संडेलाही कामं करावीच लागतात. आता ही मग मी मटकी टाकली होती भिजत, आता तिला मोड आणायला ठेवते. आणि हे जे स्प्राऊट म मेकर आहे ना, हे खूप छान आहे, इतकं युजफुल आहे ना. तुम्ही मल्टी स्प्राऊट याच्यामध्ये हे करू शकतात, आणू शकतात. मोड खूप छान येतं त्याच्यामध्ये. दोन तीन प्रकारचे धान्य तुम्ही टाकू शकता त्याच्यात. आणि बघा हे मी ब्ल बी ब्लंट्स कंपनीचा शॅम्पू मागवला होता. शॅम्पू खूपच छान आहे हा. म्हणजे मी ना आता जवळजवळ वन एक वर्षापासून वापरते याला. शॅम्पू आणि कंडिशनर दोघं येतात ते आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये. आणि ज्यांचे असे फ्युजी हेअर असतील ना त्यांच्यासाठी तर खूपच उपयोगाचा आहे. म्हणजे एकदम स्ट्रेट होतात आणि एकदम सॉफ्ट होतात केस, असे रट राहत नाही क्रे केसा. आणि स्मूथ आणि सिल्की आणि एकदम शायनी छान केस होतात त्याच्याने. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर आता आहे आज संडे स्पेशल टास्क, म्हणजे बेडरूमची deep cleaning. <laughs> तर deep cleaning म्हटलं म्हणजे बघा आता पावसाळ्याच्या दिवसात कसं धूळ कमी उडते, म्हटलं चला आज एक तरी काम फायनल झालं पाहिजे. म्हणजे कसं मग रोज संध्याकाळी परत माझी धावपळ असते क्लिनिकला जाण्याची वगैरे, त्यामुळे मला वेळ मिळत नाही. आणि मागे ना मी एकदा अर्बनवाल्यांना बोलवलं होतं, पण मला नाही आवडलं, त्यांनी एवढं काही खास केलं नव्हतं. त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता. आणि मला ना असं दुसऱ्यांचं, स्वतःच्या घरातली कामं स्वतःच करायला आवडतं. असं दुसऱ्यांवरती डिपेंड राहून दुसऱ्यांकडनं कामं करून घ्यायला मला अजिबात आवडत नाही. कारण मला खूप म्हणजे केअरफुली आणि एकदम स्वच्छ कामं मला आवडतात. ती अशी नुसती वरच्यावर केलेली कामं मला आवडत नाही. त्यामुळे मी ना सहसा दुसऱ्यांना कोणाला असं कामाला सांगतच नाही. जसं मला वेळ मिळेल तसं मीच करते स्वतः. कारण मला कोणाच्या हातची deep cleaning मी स्वतःच करते, मला दुसऱ्यांच्या हातचं अजिबात आवडत नाही. आता बघा हा जो झाडू आहे ना, हा झाडू इतका म्हणजे युजफुल आहे ना खूपच. याला मी डीमार्टमधून घेतला होता. म्हणजे मग तुम्ही झाडू पण मारू शकतात, जाळं वगैरे जी जळमटं वगैरे असतात ना, ती पण तुम्ही याच्याने क्लीन करू शकतात. म्हणजे इतका यूजफुल आहे ना, आता याला मी तीन चार वर्षापासून यूज करते, पण अजिबात याला काही झालं नाही. आणि कानाकोपऱ्यातली सगळे सगळी घाण याच्यातनं वा बा निघून जाते सगळे. छोट्याच्या छोट्या जागेमध्ये जरी तुम्ही याला क्लीन करायला घेतलं ना, तरी हा व्यवस्थित क्लीन करतं. कारण त्याचे जी थिकनेस आहे ना, ती एकदम म्हणजे प्रॉपर बनवली त्यांनी त्या पद्धतीने याने असं याचा यूज केला ना, छान यूज होतो. आणि फॅन पण खूप लवकर मस्त क्लीन होतो ह्याच्याने. कारण फक्त धूळ अशी झटकून टाकायची, नंतर ओल्या कापडाने पुस पुसून घ्यायचं. पाच मिनटात एक अगदी क्लीन होऊन जातो. आणि ए सीचा वरती पण जो गॅप असतो ना, त्याच्यातली पण घाण एकदम छान क्लीन होते ह्याच्याने. म्हणून मी तर हेच वापरते आधीपासून. मी बरेचसे ट्राय केले बाकीचे, पण मला नाही आवडले. हे बघा आता ही P O P, P O पीच्या आतमध्ये पण खूप धूळ असते साचलेली, पण ती याच्याने जर अशी काढली ना, तर इतकी व्यवस्थित आणि पटकन निघते. आणि आपली पी ओ पी वगैरेला पण क्रॅश वगैरे परत पडत नाही आणि काही असं तुटण्याचे चान्सेस पण नसतात. नाही तर मग कधी कधी काही काही हे काय येतं, त्यालाच चिपकून बसते घाण सगळे. तसं याच्याने अजिबात होत नाही. याच्याने खूप छान क्लीन होतं. बघा आता तुम्हाला फॅनसुद्धा मी फॅनचे पाते बघा, फक्त मी असं हे करते तर तरी पण पूर्ण घाण निघून जाते, काहीच राहत नाही. आणि फर्निचरच्या वरची धूळ वगैरे ना, ती पण तुम्ही वरचं ते मुवेबल आहे ते निघतं, त्याच्याने हे तुम्ही व्यवस्थित क्लीन करू शकतात. आता मी तर पी ओ पीमधले जे गॅपमध्ये धूळ अडकलेली असेल ती याच्यानेच साफ करते. आणि बेडवरची जी ही धूळ आहे ना साईडची, हे बघा हा हा ब्रश आहे माझ्याकडे मल्टीटास्क. फक्त हे दोनच ब्रश यूज करून मी पूर्ण क्लीन करते घर. प्रत्येक ठिकाणी यूज युजफुल आहे हे ब्रश मला. आणि इतके म्हणजे युजफुल वाटलं ना हे मला दोन आयटम की दुसरं घ्यायची गरजच पडली नाही मला. आणि बघा गादीवरची पण जी ड धूळ असते ना, ती पण एकदम, आणि कॉर्नरची धूळ पण एकदम छान क्लीन होते या ब्रशने. सोफा पण खूप छान निघतो. माझ्याकडे व्हॅक्यूम क्लीनर पण आहे, पण मी शक्यतो व्हॅक्यूम क्लीनरचा उपयोग ना किचन ट्रॉल्यांमधली आतली जी घाण असते ना, ती काढण्यासाठी जास्त यूज करते मी त्याचा. आणि असं वरच्या वर जर deep cleaning जरी करायची असली तरी मी हा ब्रश आणि तो झाडू मोठावाला त्याचाच यूज करते. आणि काय करायचं मग, ग थोडंसं को कोमट पाणी घ्यायचं, कोमट पाण्यामध्ये थोडंसं डेटॉल वगैरे टाकायचं आणि आपलं हे असतं ना, काय बोलतात, मी रिनचं लिक्विड वापरते ना, ते रिनचं लिक्विड मी थोडंसं घेतलं आणि त्याच्याने क्लीन करते. त्याचा सुगंध पण इतका छान येतो ना, खूपच छान सुगंध आहे त्याचा. त्याच्याने मी सर्व असं deep cleaning करते आणि मस्त मंद सुगंध द दरवळत असतो त्याचा. त्याच्याने जर स काही क्लीन केलं आपण तर.
एकदम छान आहे ते लिक्विड, एकदा तुम्ही वापरून बघा आणि मग मला सांगा. आणि ह्या दिवसात ना तो ग्रीन कलरचा डेटॉलचा नक्की यूज करा तुम्ही, कारण काय होतं कुबट वास वगैरे येतो ना, तर त्याच्याने पण येत नाही. आणि शक्यतो आहे ना ए सीच्या इथे ना, ए सी रूम असला ना तिथं शक्यतो ना कापूर वगैरे टाकायचा. जेव्हा ए सी वगैरे आपण चालू करतो तेव्हा तेव्हाही एकदम छान स्मेल येतो. नाही तर मग कापूरदानी येते बघा, बाजारात मिळते, ते मशीन छोटंसं ते लावून ठेवायचं. प्रत्येक रूममध्ये थोडा थोडा वेळ लावून ठेवायचं, पाच पाच दहा दहा मिनटं, म्हणजे पूर्ण घर आपलं एकदम असं सुगंधित आणि प्रसन्न असतं. त्या कुबट वास येत नाही घरामध्ये. आता बघा हे जे माझं टी व्ही युनिट आहे ना, हे पण मी त्याच्यानेच क्लीन करते. आता बघा माझ्या पाच वर्ष झाले माझ्या फर्निचरला, पण फर्निचर बघा अजूनही माझं किती नवीन आणि क्लीन दिसतं. अजी अजिबात तुम्हाला असं डाग वगैरे काही दिसणार नाही, कारण मी तेवढं मेंटेन पण ठेवते. कारण नेहमी मी त्या क्लीन करत असते आणि त्या लिक्विडनेच क्लीन करते मी, दुसरं काहीच वापरत नाही मी. तर तुमच्यासमोरच रिझल्ट आहे, बघू शकता तुम्ही. असं नाही की काही पण सांगायचं म्हणून सांगायचं म्हणून असं नाही सांगत मी, जे आहे ते रिअल आहे. बघू शकता तुम्ही किती चकाकते फर्निचर. आता मला ह्या घरात येऊन पाच वर्ष झाले, पण फर्निचर जसंच्या तसं आहे. आणि हे जे नाही मी ॲक्रॅलिकचे यूज केलं आहे आम्ही इथे, म्हणजे सनमायका नाही वापरला आहे. आणि ॲक्रॅलिक कसं नेहमी असं एकदम शाईन करते. थोडंसं जरी तुम्ही कापड मारून असं पुसलं ना तरी त्याला खूप शाईन असते, खूप छान दिसतं ते. आणि जास्त करून मी व्हाईट थीम घेतली पूर्ण घरामध्ये, त्यामुळे मग मला रोज फर्निचर क्लीन म्हणजे डस्टिंग करायलाच लागतं, नाही तर खूप धूळ होऊन जाते. आता बघा अशा प्रकारे डस्टिंग तर झाली. आता बेडशीट मी आठ दिवसातून एकदा चेंज करते, कारण कसं मध्ये मला वेळ मिळत नाही. आणि आमच्याकडे एक सवय आहे, आम्ही बाहेरून आलो ना म्हणजे आम्ही साबण लावून पाय धुतो सगळे, मुलं पण आणि आम्ही पण. का? कारण आता सध्या पावसाचं वातावरण आहे आणि पावसाच्या वातावरणामुळे आपण किती जरी ते पावसाच्या पाण्यातून पाय धुवून घरात आलो ना तरी त्या पावसाच्या पाण्यामध्ये जे डबक्यामध्ये आपले पाय जातात ते पाणी उडतं ना, त्याच्यात ना जर आपल्या पायाला वगैरे जखम झालेली असेल तर लेप्टोपायरोसिस होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे कधी पण आलं ना घरात तर आधी तुम्ही साध्या पाण्याने न धुता तुम्ही डेटॉलच्या पाण्याने धुवा किंवा साबण लावून पाय धुवा गरम पाण्याने असं, आणि कोरडे व्यवस्थित कोरडे करा पाय. म्हणजे बघा तुम्हाला असं काही पायांना खाज येणं वगैरे, फोड्या फोड्या येणे, पुरळ होणं असं काहीच होणार नाही. त्यामुळे हे प्रॉब्लेम येतात. बघा आता अशा प्रकारे माझं बेडरूम क्लीन झालं आहे बघा, नीट आणि क्लीन, एकदम स्वच्छ. कसं दिसतंय बघा, सांगा तुम्हीच मला सांगा आता कसं दिसतंय. फायनल लुक असा आहे माझ्या बेडरूमचा, सुटसुटीत आणि एकदम सिम्पल. म्हणजे जास्त गर्दी मला आवडत नाही, मला असं सिम्पल आणि सुटसुटीतच जास्त आवडतं, त्यामुळे मी तसंच घर ठेवण्याचा प्रयत्न करते.
आता बेडरूमचं काम तर फायनल झालं आहे. आता यांनी मक्का आणले होते, मग आता हे मक्याचं पण काम फायनल करायलाच हवं होतं आज मला, कारण सोमवारी खूप धावपळ होऊन जाते मग. त्यामुळे मग हा कसा संडेचा व्हिडिओ आहे, मी मंडेला अपलोड करते. तर बघा आता हे कॉर्न आणले होते, पण सोलून ठेवते, म्हणजे कसं पटकन गरम पाण्यात ब आपण त्यांना शिजवले ना पाच मिनटं की मग टिफिनला वगैरे द्यायला पण छान पडतात. म्हणून मी हे आणून ठेवते आणि असे सोलून ठेवते, म्हणजे फ्रीजमध्ये जास्त जागा पण अडकत नाही आणि आपलं वेळेवर काम पण वाचतं सगळं. त्यामुळे रवि रविवारी जेवढी माझ्याने कामं होतील ना तेवढी कामं मी शक्यतो करण्याचा प्रयत्न करते. बघू शकता तुम्ही केवढे कॉर्न होते, जवळजवळ आ दहा कॉर्न होते, दहा कॉर्नचे एवढे दाणे पडले. आता एवढं काम झाल्यानंतर थोडंफार चार्जिंग पाहिजे ना शरीराला, त्यामुळे म्हटलं चला आता वाजले होते अकरा, मग म्हटलं चला आता ना थोडंसं फ फ्रूट्स खाऊ म्हटलं. दुसरे फ्रूट्स बघितले तर नव्हते, फक्त पपया शिल्लक होता. म्हटलं चला आता हे पण एक पोट साफ करण्याचं काम करतं आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम याच्याने खूप चांगली राहते. ज्यांना नेहमी असं कावीळचा त्रास होतो ना, त्यांनी ज्यांना म्हणजे अपचन होतं त्यांनी जर रोज अर्धी पपई जरी खाल्ली ना तर त्यांच्या पोटाचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. त्यामुळे पपई खाणं खूप चांगलं आहे आणि याच्या लिव्हर टॉनिक आहे, त्यामुळे ना निरोगी राहते लिव्हर पण, त्यामुळे पोटाचे आरोग्य एकदम चांगले राहते याच्याने. म्हणून त्यामुळे ना आणि अजून भरपूर काही असे फायदे आहेत. आता एवढं सगळं बोलायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी तुम्हाला शॉर्टकटच सांगते. तर पपई खाण्याने पचन संस्था पण खूप चांगली होते, त्यामुळे पपई खाल्ली पाहिजे. आणि शक्यतो फ्रूट्स ना अकरा बाराच्या आतच खायची, कारण कसं संध्याकाळी वगैरे खायची नाही फ्रूट्स, तेव्हाच त्याचा रिझल्ट चांगला येतो. कधी पण हे लक्षात ठेवायचं. म्हटलं चला आता पपई खाऊन घेऊ थोडंसं. आता मला थोडंसं ना मी आता फूड प्रोसेसरमध्ये पीठ मळून घेते आणि चपात्या करायला घेते, कारण भाजी ऑलरेडी मी केली होती आधी. मग आता सर्वांना भूक लागली, म्हटलं तर चला चपात्या करून घेते आधी. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खुश रहा.